ज्ञानेश्वर माऊलींनी पसायदान दिलं आणि त्या पसायदानाचा विपर्यास खऱ्या अर्थानं ह्या जगभरात होतो आणि याचा सगळ्यात जास्त विपर्यास जर कोण करत असेल तर ते राजकीय नेते मंडळी आहेत. ज्ञानेश्वर माऊलींची सुरुवातीलाच माफी मागून पसायदानावरती विडंबन आहे, सत्तायदान, आणि मी ते आपल्यासमोर सादर करतो. आता निवडणुका व्हावे, तिकीट मला आज्ञावे, निवडून मज द्यावे मतदान हे, उदंड पैशाची रास पडो, तया भ्रष्ट कर्मी गती वाढो, काळे भांडे उघड ना पडो, मैत्र लबाडांचे विरोधकांचे तिमिर जावो, एकटा स्वधर्म सत्ता पाहो, जो नडेल तो तो उखडावो, जीव जात बरसत सकळ चंगळी, पक्षनिष्ठांची मांदियाळी, न डरता नेता मंडळी भेटती सदा, चला जाती धर्माचे आरव, चेतवा बंड फुकाचे गाव, बोलते जे उलट पेटवायाचे, हिंसाचाराचे जे लांछन, अखंड जे घडून, ते सर्वही सदा दुर्जन, आतंक होतू किंबहुना सर्व पापी, पूर्ण करोनी देहलोकी, दानवृत्ती ठेवणी भुकी अखंडित, आणि प्रतिष्ठा उपवजीवे, सर्व विशेष लोकीये, भ्रष्टाभ्रष्ट विजय होवावेजी, एत म्हणे श्री नेता परादो, हा होईल भय पसाओ, येणे वरे दुःख देवो, दुखिया झाला, दुखिया झाला.
शेतकऱ्यावरती आणि इथे जे प्रश्न जे त्याच्यावरती भाष्य करणारी कविता मी ठेवतो. खरं तर वानखेडे सरांना बरंच काही सांगायचं होतं, पण इथली बरबटलेली व्यवस्था जी आहे त्या व्यवस्थेवरती भाष्य करू की नको, करू की नको, असे काहीतरी संदिग्ध अवस्था मला कवीची वाटली. पण मी परखड आहे, परखड मी मांडलेलं आहे कवितेमध्ये. स्वप्न बघायची नाही शेतकऱ्याने जगण्याची आता, स्वप्न बघायची नाही शेतकऱ्याने जगण्याची आता, जे ते मारतायत शेतकऱ्यांसाठी नुसत्याच बाता, स्वप्न बघायची नाही शेतकऱ्याने जगण्याची आता. जमिनीतून सोनं पिकवण्यासाठी फक्त आश्वासनांची खैरात होते, जमिनीतून सोनं पिकवण्यासाठी फक्त आश्वासनांची खैरात होते, आणि तुमच्या आत्महत्येची चर्चा त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी जोरजोरात होते. तुमच्या पिकावर मस्तवाल झाले दलाल, तुमच्या पिकावर मस्तवाल झाले दलाल, काबाड कष्ट करून तुम्ही राहा भुके कंगाल, झोपडीत राहून कशाला महालाची स्वप्ने पाहता, स्वप्न बघायची नाही शेतकऱ्याने जगण्याची आता. तुमच्या कष्टावर मारून डल्ला, तुमच्या कष्टावर मारून डल्ला, हे भरतात फक्त आपलाच गल्ला, तुमच्यावर मात्र कधी सावकाराचा तर कधी बँकेचा हल्ला, रकानेच्या रकाने भरून बगळे करतात वर्तमानपत्रात गल्ला. तुमचा वाली फक्त बळीराजा आणि फक्त बळीराजाच होता, स्वप्न बघायची नाही शेतकऱ्याने जगण्याची आता. आता हे प्रश्न आहेत, शेवटच्या चार ओळीतील उत्तर आहे.
शेतकऱ्यांना बंद केले पाहिजे शेतीमाल बाजारात येणं. शेतकऱ्यांना बंद केले पाहिजे शेतीमाल बाजारात येणं. फक्त आपणच पिकवून आपणच खाणं. शेतकऱ्यांना बंद केलं पाहिजे शेतीमाल बाजारात येणं. फक्त आपणच पिकवून आपणच खाणं. मग कळेल ह्यांना तुमचं जिणं, मग कळेल ह्यांना तुमचं जिणं, मग कळेल आत्महत्येचं गाणं. यासाठी वाचावी लागेल, यासाठी वाचावी लागेल तुम्हाला तुकोबाची गाथा. एवढंच सांगेल मी तुम्हाला जाता जाता, एवढंच सांगेल मी तुम्हाला जाता जाता.
वा वा वा,
ही मी कविता 18 वर्षापूर्वी लिहिली वानखेडे मला सांगायचं तात्पर्य हे आहे की कवीनी कुणाची तमा न बाळगता वास्तवावरती भाष्य केलं पाहिजे.
अरे वा.
अंगावर पसरलेल्या सर्व त्या सुरकुत्या आठवणी सांगत होत्या हाताने थरथरत्या. ठिसूळ झालेल्या हाडांच्या साथीला काठी, ठिसूळ झालेल्या हाडांच्या साथीला काठी, तेव्हा कुठे घेताय आता सुखदुःखाच्या गाठी. समोरचं बघायला मिळावं म्हणून डोळ्याला चष्मा, समोरचं बघायला मिळावं म्हणून डोळ्याला चष्मा, आनंदाच्या गोष्टी पाहिल्यावर होत शांत आत्मा. नाजूक झालेल्या पावलांसाठी मोमो चपला, नाजूक झालेल्या पावलांसाठी मोमो चपला, जीवनभर दौडून दौडून जीवात थकला. कमरेला धोती अंगात बंडी, कानाला कान टोपी, कमरेला धोती अंगात बंडी, कानाला कान टोपी, आता थोडंच राहिलं कायमचा जाईल मी झोपी, आता थोडंच राहिलं कायमचा जाईल मी झोपी.
डोक्यावरती टोपी आहे, हातामध्ये झोळी आहे. डोक्यावरती टोपी आहे, हातामध्ये झोळी आहे. आणि आजकालचे पुढारी म्हणजे लफंग्याची टोळी आहे.
वा वा वा, क्या बात है.
तर असे लफंगे जे आहेत आपल्या शब्दसंग्रहात हरवले पाहिजेत. यानंतर मी उदगीरवर आलेल्या कवयित्री त्यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांची कविता सादर करावी.